आणि आता एक महत्त्वाची बातमी नाशिकमधून. नाशिकच्या Malegaon मधल्या एका ऑफिसमध्ये बिबट्या शिरला होता. त्यावेळी सातवीत शिकणाऱ्या बारा वर्षांच्या मोहितनं उत्तम प्रसंगावधान दाखवत ऑफिसचा दरवाजा लावून घेतला आणि बिबट्याला आतमध्ये कोंडलं होतं. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, चिमुरड्याच्या धाडसानं मोठा अनर्थ टळला. मोहितच्या या धाडसाचं सगळीकडेच कौतुक होत आहे. बिबट्या आला तेव्हा नेमकं काय घडलं या संदर्भात मोहितशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी, पाहूया.
बिबट्या म्हटलं की भल्या भल्यांची भेबरी उडते, मात्र Malegaonच्या मोहित अहिरे या अवघ्या बारा वर्षाच्या लहानग्यानं प्रसंगावधान राखत बिबट्याला जेरबंद केल्याची घटना समोर घडली. मोहितच्या धाडसाबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. मोहित आणि त्याचे कुटुंबीय आपल्यासोबत आहे. काय नेमका तो प्रसंग होता आपण त्याच्याशी जाणून घेऊया. मोहित, काय सांगशील, काय एकंदरीत प्रसंग होता आणि तुला कशा पद्धतीने तो बिबट्या?
बिबट्या होता म्हणून मी शांतच बसलो, नाही तर मी आवाज केला असता तर माझ्यावरच आला असता. म्हणून आहे ना मी हळूच कनी उतरलो, दरवाजा लावून घेतला. मग घरी गेलो, पप्पांना सांगितलं. पप्पा पण आले तिकडून, दोन पोलीसवाले पण आले त्यांच्या मागं. मग त्यांनी स्वेटर शटर वरलं. मग पप्पा इथं बघायला गेले तर ते बघायला गेले, थोडीशी खिडकीच हलवली, तेवढ्यात त्यांनी अटॅक केला, मग काचच फोडून टाकला.
मोहितचे वडील देखील आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगशाल, तुमच्या मुलांनी एवढं मोठं धाडस दाखवलं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्याच्याबद्दल तर अभिमानच आहे मला. पण जे काल जे झालं, जर कधी तो बाहेर निघाला असता किंवा त्याने ते दार ओढलं नसतं तर काय अनर्थ झाला असता ते सांगताही येत नव्हतं.
त्याने त्याचा बी जीव वाचवला आणि दुसऱ्यांचा पण वाचवला काल.
मोहितने दाखवलेल्या धाडसामुळे पुढचा अनर्थ जो तो टळला. बिबट्या जर नागरी व्यवस्थित घुसला असता तर मोठा अनर्थ झाला असता, मात्र मोहितने जे धाडस दाखवलं त्याचं सर्वत्र कौतुक होतं. हे कौतुक होत असताना कुठेतरी त्याच्या आई वडिलांना त्याचा अभिमान आहे, मात्र मुलगा बचावला याचा देखील त्यांना मनस्वी आनंद आहे. निलेश वाघ, झी मीडिया, Malegaon.